नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, काय पत्रक याच्यात काय म्हटलेलं आहे, घरभाडे भत्ता टॅब शालार्थमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 25 फेब्रुवारी 2025नुसार माहे जुलै 2024पासून महागाई भत्ता 50% 53% घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे संदर्भ पत्र क्रमांक 1 अन्वये सातव्या वेतन आयोगानुसार वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 5 फेब्रुवारी 2019 अन्वये महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक झाल्यामुळे वाढीव दराने महागाई भत्ता देय ठरतो. तथापि थकबाकी घरभाडे भत्ता फरक टॅब शालार्थमध्ये उपलब्ध करून नसल्याने तरी शासन निर्णय 1324 दिनांक 25 फेब्रुवारी 2025नुसार घरभत्ता टॅब उपलब्ध करून देण्याबाबतची कारवाई करण्यात यावी. शिक्षण संचालक. तर बघा, आता घरभाडे भत्ता जो जेव्हा आपला मागे भत्ता 50%ची मर्यादा ओलांडली तेव्हाच वाढलेला आहे. तर आता 2024पासून आपल्याला घरभाडे भत्ते थकबाकीसुद्धा आता मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आनंदाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.